दवाखान्यात जायचं का आज?
ना.
काहून? काहून नाही जायचं दवाखान्यात?
जायचं.
कुठे जायचं?
ह्या का डॉक्टर
काय झालं? काय सांगशील?
हा.
काय सांगशील डॉक्टरला?
मीच काय सांगणार नाही.
काहून? मग डॉक्टर इलाज कसा करेन तुझ्यावर?
हं?
डॉक्टर इलाज कसा करेन मग? सांगशील ना ताप आले म्हणून?
मी नाही सांगणार.
मग मी सांगू का?
हो.
मी काय म्हणू डॉक्टरला? चिऊला ताप आली.
हो.
काय म्हणू?
हं?
चिऊला ताप आली म्हणतो.
हो.
तरी मेकअप केला.
हो.
मेकअप जमला का नाही तुला?
हा.
मेकअप जमला ना पण?
हो.
कोण केला मेकअप?
मम्मी.
मस्त केला का? काय खाल्लं की नाही कालपासून?
नाही.
काहून? काहून नाही खाल्लं?
मला ते एरोप्लेन घ्यायचं आहे, ते लाईट लागते ते डोलीवाल्याची.
हां. आणि दोरी वोली पळते ते?
हो.
पण मग आपली तब्येत बिघडली, आपल्या तब्येतीच काय?
हं?
काही खाल्लं की नाही कालपासून? काही खावं ना.
मी तिकडे खिचडी भाजी खाणार.
खिचडी बिचडी खायची का?
हो.
मग अजून?
काजू बदाम घ्यायचे, काजू बदामचं पॅकेट.
हां.
काजू बदामचं पॅकेट घ्यायचं.
एक.
काजू घ्यायचे फक्त.
काजू बदाम खायचे का?
हो.
त्यानं काय होते?
हं?
त्यानं काय होते?
काही नाही.
मी तर शिळी भाकर खातो, तू या एवढा होतो तेव्हा.
हं?
मी आता शिळी भाकर खाल्ली, तू एवढा होतो तेव्हा. मस्त दूध घ्यायचं, त्याच्यात शिळी भाकर भाजून मस्त काला खात जाऊ मी. तुला आवडत नाही शिळी भाकर?
ना.
तुला काजू बदाम आवडतात का नाही?
हो.
नसले तर मग?
काऊन नाही पण आहेत ना.
नसले तर काय करावं? पैसे नाहीत ना.
तुम्ही सगळे खाऊन घेतले.
कोणाचे?
तुम्ही.
कोणाचे? कवा खाल्ले काय?
हं?
कवा खाल्ले नाही?
उद्या.
मग मी लहानपणी मला भेटले नाहीत ना म्हणून खाल्ले.
कोण आणलं होतं?
आजी ना.
कोण आणले होते?
आजी.
आजीने आणले ते?
हो.
कोण खाल्ले?
तुम्ही.
मी कवा खाल्ले? तुला खाल्ले सगळे.
ना, तुम्ही खाल्ले नको खाल्ले.
तू भाकर खाय ना मग आता.
ना.
मग काय खाती?
आता मग दुखायला म्हणा, मग खाऊ वाटत जेवू वाटत ना.
तू दुकानात तुला इंजेक्शन दवाखाना करतो ना मी. एक इथे एक इंजेक्शन देतो, एक इथे एक देतो, एक इथे देतो, एक इथे देतो कमरात. जमल का?
देत नाही मला डॉक्टर.
देत नाही.
देत नाही एवढं.
हा, रुमाल बांध, रुमाल बांध पटकन. बारीक रुमाल बांध इथे चल लवकर.
बारीक एवढं मोठं आलेलं.
रुमाल बांधून देतो ना?
ना.
काहून रुमाल काहून नाही बांधू देत?
यलीच.
एरीच काहून?
भांगीच कटे.
मग भांगीच कू दे ना, तब्येत लय का भांगलंय?
काय येतंय बाबा.
ह, रुमाल काहून नाही बांधू देत?
यली.
एरी काहून?
भांगीच कटे.
मग भांगी चकला तर काय होते? दुसरा डबल भांग करू हिंगोलीत गेल्या गेल्या.
कोणा नाही.
मेकअपमध्ये नेतो ना तुला ब्युटी पार्लरच्या बाईजवळ एखाद्या, आणि म्हणतो आमच्या शिवचा मस्त मेकअप करून द्या. जमते का?
हा.
चांगल्या मेकअपच्या दुकानावर नेतो ना तुले मेकअप करायला. ब्युटी पार्लरमध्ये नेतो ना तुले.
कोणत्या?
हिंगोलीच्या.
तिकडे नाही.
आहे ना, मोठालं दुकान आहे तर.
नाही.
आहे आहे.
नाही.
आहे ना.
नाही.
मग मी कंगवा घेऊ संग मोठा एक पाहून? कंगवा घेऊ का एक संग? आरसा, कंगवा, होटपालीस, टिकली, तेल उलसक ठेवू का जरसं?
ना.
घेतो ना संग. तिथं गेलं की मग रुमाल सोडायचा, भांग करायचा मस्त. मग जाऊ डॉक्टरजवळ. जमते ना? डॉक्टरजवळ भांगी चकल्यावर जायचं का असंच जायचं भांग करून? डॉक्टरजवळ कसं जायचं? मेकअप करून जायचं का तसंच जायचं?
मेकअप करू.
मग काय होईल? मग काय होईल? डॉक्टर काय म्हणाल, पोरगी सुधी आहे.
हो.
आणि भांग जर इचकला आणि तसं गेलं तर काय होईल? भांग इचकून गेलं तर काय होईल?
हा?
भांग जर इचकला आणि डॉक्टरजवळ गेलं तर काय करणार? डॉक्टर मारणार थोडा आहे आपल्याला. हं? गमायला का नाही आता?
हो.
काय खाल्लं का नाही?
नाही.
काहून नाही खाल्लं माय? खावं होतं की काहीतरी.
खरंच नाही मला.
चल मग आता जाऊ दवाखान्यात. चल उठ, चल. गरमी व्हायला लागली तुला, कूलर लावतो मी जसं.